जिल्हाअंतर्गत बदल्या 2025, आज 29 जून 2025 ची बदली अपडेट काय आलेली आहे या ठिकाणी आपण पाहूया. बदली अलर्ट सांगितलेले आहे, म्हणजेच अपील टू सीओ. बघा, appeal to CO, teacher to honourable CO, दिनांक 25/6/2025 ते 27/6/2025, म्हणजे हे 3 दिवस, 25, 26, 27 हे 3 दिवस झालेले आहेत अपील टू सीओ करणे. त्याच्यानंतर माननीय सीओ साहेबांनी माननीय सीओ टू टीचर अपील निकाली काढणे, म्हणजे माननीय सीओ साहेबांनी टीचरचे जे काय अपील असतील ते निकाली काढणे, तो दिनांक 28 जून 2025 ते 4 जुलै 2025, म्हणजे हे 7 दिवसात. हे कालपासून ही प्रोसेस सुरू झालेली आहे. दुबार यानंतर बघा, दुबार सर्व याद्या रिक्त पदे प्रसिद्ध होणे ते दिनांक 4 जुलै संपल्यानंतर 5 जुलैला, 5 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 ला परत त्या याद्या प्रसिद्ध होणार आहेत. दुबार सर्व याद्या म्हणजे संवर्ग 1, संवर्ग 2 आणि संवर्ग 3च्या याद्या आणि रिक्त पदांच्या याद्या प्रसिद्ध होण्याची शक्यता दिनांक 5 जुलै 2025 ते 6 जुलै 2025 अशी आहे. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 साठी पसंतीक्रम भरण्यासाठी शक्यता असणार आहेत ते दिनांक 6 जुलै 2025 पासून ते 9 जुलै 2025 पर्यंत, म्हणजे हे 4 दिवस. त्यासाठी सर्व शिक्षकांना, त्यामुळे सर्व शिक्षकांनी आता अलर्ट राहणे आवश्यक आहे. म्हणजे हे जे सांगितलेलं बघा, 4 तारीख संपल्यानंतरच आपल्याला ही पुढची प्रोसेस समजणार आहे. आता बदली प्रक्रिया अपडेट या ठिकाणी काय आलेली ती पाहूया. ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया अंतर्गत संवर्ग 1 आणि 2 संबंधाने मुख्य कार्यकारी अधिकारी स्तरावर राज्यात 322 अपील झाले आहेत. 4 जुलै पर्यंत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी अपिलावर निर्णय देणे अपेक्षित आहे. या संबंधाने आज 28 जून 2025 सकाळी 9 वाजेपर्यंतची स्थिती खालीलप्रमाणे आहे. 28 जून म्हणजे काल सकाळी आलेली ही अपडेट आहे. बघा, माहिती आलेली आहे की राज्यातील 34 जिल्ह्यापैकी 6 जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी स्तरावर कोणतीही अपील झालेली नाही. कोणकोणते जिल्हे आहेत? तर वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम आणि पालघर. उर्वरित 28 जिल्ह्यातील एकूण 322 अपिले प्रकरणे आहेत. ती कोण किती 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 आहे तर ते या ठिकाणी आपण पाहूया. पुणे 22 आहे, सातारा 34 आहे, सांगली 1, सोलापूर 25, कोल्हापूर 24, नागपूर 3, गडचिरोली 2, अमरावती 24, यवतमाळ 2, अकोला 5, बुलढाणा 9, नाशिक 30, अहिल्यानगर 5, जळगाव 2, धुळे 2, नंदुरबार 13, रत्नागिरी 2, सिंधुदुर्ग 7, ठाणे 2, रायगड 5, छत्रपती संभाजीनगर 16, नांदेड 4, लातूर 24, धाराशिव 3, जालना 4, हिंगोली 4, बीड 11, परभणी 7.
या ठिकाणी माहितीसाठी मी तुम्हाला सांगितलेले आणि सर्व निकाली 4 जुलै पर्यंत यांना 4 जुलै पर्यंत निकाली काढणे अपेक्षित आहे. आपण ऑनलाईन पोर्टलवर जाऊन पाहूया आजची स्थिती काय आहे. या ठिकाणी आपण फेज 3 वर येऊया. फेज 3 वर आल्यानंतर बघा, सर्वात शेवटी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडे ते शिक्षक केस बंद करणे, म्हणजे सीओ साहेब सुनावणी देतील 28 जून 2025 ते 4 जुलै 2025 पर्यंत, म्हणजे 7 दिवस दिलेले आहेत सुनावणीसाठी आणि या ठिकाणी ऍक्शन इन प्रोसेस मध्ये आहेत. यानंतर 4 जुलै संपल्यानंतर या या ठिकाणीच वेळापत्रक येणार आहेत. पुढची प्रोसेस काय असणार आहे या ठिकाणी वेळापत्रक 4 जुलै नंतरच या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.